नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत मुळ्याच्या पानांची भाजी. ही अशी मुळ्याच्या पानांची पालेभाजी असते. भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे, आता आपण चिरून घेऊया. आपण कांदा कट करून घेऊया. आता आपण हिरवी मिरची कट करून घेऊया. मुळ्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य: बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, लसूण, जिरे, मीठ, थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि मुळ्याचे पानं. कढई गरम झाले, त्यात आपण तेल टाकूया. जिरे, हिरवी मिरची, लसूण, त्यात टाकूया कांदा. कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान लालसर भाजला आहे. आता टाकूया भाजी. चवीनुसार मीठ, थोडा शेंगदाण्याचा कूट, झाकण ठेवूया 5 मिनिटासाठी आणि वाफेवरच भाजी शिजवायची आहे, त्यात पाणी नाही टाकायचं. आता आपण चेक करूया आपली भाजी शिजली आहे का. छानपैकी आपली भाजी शिजली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया. सुंदर अशी आपली मुळ्याची भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.